महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन संपर्क साधावा. केंद्रीय प्राथमिक शाळेचे नुतन अध्यक्ष वार्ताहर हुकूमत शेख यांचा केंद्र प्रमुख खेळगे यांच्या हस्ते जंगी सत्कार. उदगीर वाढवणा बुद्रुक येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत नुकतेच शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षपदी वार्ताहर हुकूमत शेख यांची निवड झाल्यामुळे केंद्रीय प्राथमिक शाळेत दिनांक तीस ऑगस्ट शुक्रवार रोजी केंद्रांतर्गत येणाऱ्या सर्व गावातील शाळेतील शिक्षकांची शिक्षण परिषद केंद्रीय शाळेत आयोजित करण्यात आली होती. यावेळी किनी, डांगेवाडी, केसगरवाडी, वाढवणा, वाढवणा खुर्द, वाढवणा बुद्रुक, कन्या प्रशाला, मुलांची प्रशाला, आडोलवाडी, उमरगा, मन्ना आदी गावाच्या शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक उपस्थित होते. शिक्षण परिषदेचे औचित्य साधून नुकतीच केंद्रीय प्राथमिक शाळेत नुकतीच निवड झालेले अध्यक्ष वार्ताहर हुकूमत शेख यांचा सत्कार केंद्र प्रमुख खेळगे यांच्या हस्ते केंद्रीय प्राथमिक शाळेत करण्यात आला. यावेळी उपाध्यक्ष रशीद धावडे यांचा सत्कार शिक्षक वाकळे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच मुख्याध्यापक धुप्पे यांची बदली झाली, त्यामुळे त्यांचा देखील मु अ जाकीर तांबोळी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शिक्षिका कोरे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच मुख्याध्यापक आडोळवाडी नकुरे यांचा सत्कार करण्यात आला. शिक्षण परिषदेचे व अध्यक्ष मुख्याध्यापक जाकीर तांबोळी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून केंद्र प्रमुख ए व्ही खेळगे, मुख्याध्यापक धुप्पे होते. यावेळी यावेळी शिक्षक वाकळे, भास्कर जाधव, भालके, दुर्राणी, घोडके, बिरादार, तरवडे, महिला शिक्षिका कोरे, रेणापुरे, केसगिरे आदी शिक्षक मुख्याध्यापक उपस्थित होते. प्रास्ताविक व आभार प्रदर्शन शिक्षक रामचंद्र देमगुंडे यांनी मांडले. लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे आपले प्रतिनिधी यादुल डांगे यांनी सदरची माहिती दिली.